नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात बहुतेक शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या मंत्र्यांकडून, मुख्यमंत्र्यांकडून, दोघं उपमुख्यमंत्र्यांकडून तर कृषी मंत्र्यांकडून सगळ्यांकडूनच आता सरसकट कर्जमाफीच्या घोषणा या होत आहे आणि त्या आपल्याला कशा फायदेशीर ठरणार आहेत किंवा जे येथे इलेक्शन आहे त्या इलेक्शनसाठी का असेल, सत्ताधारी पक्ष असो की विरोधी पक्ष असो, दोघं पण आता घोषणा करायला लागले की आमचं जर सरकार आलं तर आम्ही तुम्हाला सरसकट कर्जमाफी देऊ. सरकारने आता म्हणजे जे काही आता चालू सरकार आहे त्याच्यातली सरकारच्या काही मंत्र्यांनी सांगितलंय की आम्ही सरसकट, आता सरसकटचा अर्थ असा होतो की शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावरचा जो काही कर्ज असेल ते त्या कर्जासाठी कुठलीही अट न ठेवता, त्यांच्या जमिनीची क्षेत्रफळाची अट न ठेवता सरसकट त्यांचं शेतकऱ्यांचं कर्ज हे माफ करण्यात यावं. आता याच्यात बघण्यासारखे की 2008 पासून बहुतेक शेतकऱ्यांचं कर्ज हे थकीत होतं आणि म्हणून आता 2008 ते 2013 हे एक सरकार होतं, यांनीही शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या घोषणा केल्या होत्या, बट बहुतेक शेतकऱ्यांच्या काही तिथे कर्ज माफ झालं नव्हतं. मग आलं 2014 साल ते 2019 सालापर्यंत बहुतेक शेतकऱ्यांचं हे कर्ज होतं. मग 2017-18 साली जी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आली, त्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी ही घोषित करण्यात आली. मग ते त्यांची जी कर्जमाफी करण्यात आली होती त्याच्यानंतर आलं सरकार दुसरं, म्हणजे त्यांनी जी महात्मा फुले कर्जमाफी योजना जाहीर केली. मग दोघं योजनांमध्ये बहुतेक शेतकऱ्यांना लाभ मिळाला. तो लाभ कसा मिळाला की त्यांचं बहुतेक शेतकऱ्यांचं 1.5 लाखांपर्यंत जे कर्ज होतं ते कर्ज माफ झालं. मग त्यात काय झालं, शेतकऱ्यांनी 2020 साली कर्ज घेतलं, 2021 साली कर्ज घेतलं, थकीत झालं. मग ते थकीत झाल्यानंतर बहुतेक शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर आता हे कर्ज आहे. मग 2008 पासून बहुतेक शेतकऱ्यांच्या अकाउंटवर आता हे कर्ज आहे आणि म्हणून आता जे काही 2024 साली इलेक्शन होणार त्या इलेक्शनसाठीच आता सरकारकडून सांगण्यात येत आहे की आम्ही तुम्हाला सरसकट कर्जमाफी देऊ. तर राज्यात ओला दुष्काळ आला, कोरडा दुष्काळ आला आणि याचा पण परिणाम आता शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थितीवर झाला आणि म्हणून आता सरकारला पण कळून चुकलं की जर 2024 साली त्यांना निवडून यायचं असेल आणि म्हणून त्यांनी अशा पॅकेजेसची घोषणा केली. सरसकट म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या अकाउंटवर 3 लाख, 5 लाख ओके एवढ्यांपर्यंत जर कर्ज असेल तर ते नक्कीच शेतकऱ्यांच्या अकाउंटवरनं ते माफ करतील. बट याच्या आधी जे काही त्यांच्याकडून माहिती देण्यात आली होती त्या माहितीमध्ये त्यांनी सांगितलं होतं की आम्ही 3 लाखांपर्यंत जे काही कर्ज असेल ते शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, त्याच्यावरचं जे काही कर्ज असेल ते कर्ज ते आपल्याला शेतकऱ्यांना भरावं लागेल. आणि त्याच्याच संदर्भात त्यांनी अजून सांगितलं होतं की ते जे उरलेलं कर्ज आहे त्याच्यावर जे काही व्याज असेल ते व्याज माफी पण शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. परत आता त्यांनी मागच्या 8 ते 10 दिवसांनंतर एक GR काढला होता की शेतकऱ्यांचं जे पीक कर्ज आहे त्या पीक कर्जाचं ते पुनर्गठन करणार. सो या सगळ्या गोष्टी आहेत. सो ओव्हरऑल जर बघायला गेलं तर या 2024 साली शेतकऱ्यांसाठी नक्कीच कर्जमाफी होणार आहे आणि त्यासाठी जर तुमचे काही कुठले कामं पेंडिंग असतील ते कामं लवकर करून घ्या, जेणेकरून तुम्हालाही कुठल्या गोष्टीचा अडथळा येणार नाही. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.